मित्रांनो, हा बघा, अशी कलर बदलते एकदम एकदम जिवंत आणि ती हाताला माझी चावली आहे बघा. अशा प्रकारे मित्रांनो चावली ती म्हणजे माकली. कलर बघा कशा प्रकारे बदलते. हे बघा, कलर बघा. अशा प्रकारे जाल मित्रांनो पालवून आणि पहिल्याच मित्रांनो जाल उठवल्या उठवल्या भरपूर प्रमाणे मित्रांनो मच्छी बघा. थोडा दाखवा, असं समोर दाखवा ना झालं. ते म्हणजे सोट कोलंबी, ह्या साईडला बोईट. आत्ता जाल उठवलंय जस्ट आणि भरपूर प्रमाणात मित्रांनो आपल्याला लागली ते म्हणजे मच्छी. तर आपल्याला सोट आणि सोट बघा. तर आमचे मांजर जाते ते सोट खायला. आणि सोट बघा मित्रांनो, कसले खतरनाक साईजचे मित्रांनो. आणि टायगर तुम्हाला दाखवतो एक टायगर बघा, कसल्या साईजचा, एकदम बंपर टायगर. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, आज आम्ही टाकले ते म्हणजे आमच्याच लागीच्या जरा बाजूला मित्रांनो टाकले ते मित्रांनो शेणच्या जाली आणि ती आज मित्रांनो आम्ही चाललो ते म्हणजे पालवाला आणि माझ्यासोबत आहे ते माझे वडील आहेत आणि माझा भाऊ मागे मित्रांनो का होडी चालवते. तर चला मित्रांनो, थोड्या टायमानंतर आपण पोहोचू ते म्हणजे जालीवर. जालीवर गेल्यानंतर मित्रांनो आपल्या जे काय तुम्हाला सोट कोलंबी काय त्याच्यामध्ये भरपूर अशी मच्छी काय लागेल ते पूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि मित्रांनो, चॅनल आहे ना आपलं अजूनपर्यंत मित्रांनो ग्रो नाही झालं, ते चॅनलला मित्रांनो ग्रो होण्यासाठी मित्रांनो मला सपोर्ट करा. तर चला मित्रांनो, थोड्या टायमानंतर आता आपण पोहोचू आणि पोहोचल्यानंतर मित्रांनो दाखवतो ते म्हणजे तुम्हाला जालीला आपल्याला किती मच्छी भेटते. मित्रांनो, मागे ना भरपूर अशा होड्या आहेत, त्या बघा तुम्हाला समोर दिसत असतील. आणि त्या होड्या पण आपण बघू, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन, तर त्यांना जर आपल्याला दाखवता आलं तर. मित्रांनो, जस्ट आपण चाललोय ते म्हणजे आता जालीवरती आणि जालीवरती मित्रांनो तुम्हाला समोर दिसते ते आपल्या किशोरदादाची होडी आहे. तो एकटाच आहे मित्रांनो, तो पालवते मित्रांनो जाली. आणि त्याच्या साईडला ना भरपूर अशा मित्रांनो होड्या आहेत, त्या समोर तुम्हाला दिसत असतील. आणि आणखीन आपल्या एक मित्राची होडी आहे मित्रांनो, बघा. म्हणजे जाल मित्रांनो पालवून आणि पहिल्याच मित्रांनो जाल उठवल्या उठवल्या भरपूर प्रमाणे मित्रांनो मच्छी बघा. थोडा दाखवा, असं समोर दाखवा ना झालं. आणि मित्रांनो पहिलंच ना नाही दिसत नाही मग अरे नाही दिसत मित्रांनो. पहिलंच घेतलं ते म्हणजे सोट कोलंबी, ह्या साईडला बोईट. आत्ता जाल उठवलंय जस्ट आणि भरपूर प्रमाणात मित्रांनो आपल्याला लागली ते म्हणजे मच्छी. तर आता आपण घेऊ काढून.
माकली बघा मित्रांनो, एकदम जिवंत, कलर बदल. ही बघा कसं उडवलं ते बघा, एकदम जिवंत. पालो पालो. आणि तुम्हाला माकली दाखवतो मित्रांनो, हा बघा अशी कलर बदले ते एकदम एकदम जिवंत. आणि ती हाताला माझी चावली आहे बघा. अशा प्रकारे मित्रांनो चावली ती म्हणजे माकली. कलर बघा कशा प्रकारे बदलले ते, हे बघा कलर बघा. अशा प्रकारे मित्रांनो आता आहे ना आपण सोट लागलाय तो दुसरा, तो घेते काढून. आणि या साईडला पण ढोमी आहेत. हा बघा, हा बघा आणखीन एक.
काय सांगते
कार देखील सोपच सोपच म्हणजे तर समोर आहे आपली झाली आणि अण्णा लागले ते सोट. थोप थोप टाकेन तर जिवंत कशा प्रकारे हो, कशा प्रकारे पोहते ते म्हणजे जिवंत आपला सोट.
वाहन लागले तर सोटणं लागेल तो धरवण्याला लागेल तो ठाम. कमी झाला सोट बोलला तो काय नाही सोट ती पोल बी काढता ती सोटच गेला.
लागेल
वेलीवर लागेल, धरवण्यावर येईल तो.
ती शिंगाली तो पाठवतो. हा इलीवरच नाही तो लागे.
तसं कालचे धरवण्याला लागेल.
एक नेवायला लागेल सगळं शाप करतानाच होते का यो घेतेच त्यांच्या घरा काय मस्त टाकायला घातला असं 5 वाजता. हा, नेमका पडेल असं नाही. दगडांनी करला यो.
दगड अटकती तो वरवाला.
टाकते. हा काही उद्या काही घुसवायला लागेल आपल्याला.
माकली माकलीला.
आणि मित्रांनो, परत एकदा आपल्याला इथं म्हणजे जिवंत सोट.
उद्या पाहिला.
जिवंत मित्रांनो, दोन तीन लागले तर तुम्हाला दाखवतोय. आई दाखव कोण सायकल. जिवंत सोट आहे. आणि तो दाखवतो आपण नको की हे दाखवतो.
हो, नको घेते, येतानाच दाखवता ते.
हे रे, हे रे.
झिटायला वाटते ना. सकाळी खरा लागवा घरी सोट आहे हो. गटले गटले हो.
टाकतो पाला.
ठेवते पाण्यात.
पाऊस गेलाय.
नाही.
बारीक बारीक आहे. ते माकले आहेत.
तीच आहे ती. काढ तिला एक असतो कांजाला होती ना ताज्या बर्फ आहे नाही तर रास काढ फोडते बाई. अरे असं तिला नाही तो सकाळची शी टाक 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 टाक.
इथं काय झालं इथं?
राहील काढ.
चालू आहे नी?
हाय.
<laughs> चालू आहे का बंद आहे?
चालू आहे घे, दिसते ते चालू आहे ते काय बंद काल आहे.
संध्याकाळचं जरा दिसतो कालपासून लागेल लगेच चालू होता.
ठेव टाक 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 टाक.
उद्या अरे.
कोण आहे तो? गुरु आहे की?
आईला दिसाय.
मित्रांनो, अजून एक आहे दाखव. मित्रांनो, अजून एक आपला चौथा का पाचवा आहे.
घटा दे, घटा दे.
टाक, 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 टाक.
घटा नाचला गे. काल त्याला मोरवर कालो का सारखा कर.
सोड. काटी आली, काटी. काटी. टाक, टाक, टाक. ते काढून ठेवते त्यांच्या गोष्टी ते. केर, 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 खाई, केर, खाई. इथं शिंगाली व्हाय.
एक दोन तर दाखव सारखा.
आहे घे तुझा येते फोटो क्लिअर आहे.
1 ते 2 किलो वाटत.
गावठी नावरे झाला आरामात वाटते. चल, हाय पाताल पाताल एक एक दोन, तो 1 किलो होल, एक एक 1 किलो घाला. हा, 2, 3 किलो, 15, 16, 17, 18 किलो जाम झालं. टाक. का तांबैली देख.
मोठी आहे.
जा, काय.
हा?
दगड नाही ना हे?
कोराती.
दगोरातीन झालं हेटीला खराट
काटेस?
मग शिकार तो.
माणशी ना आत्ता.
हो, हे पालवण्याचं का रे?
तवार शिकारात वर लागेल.
तांब आहे.
तवार.
पा, इंदिर नको यायला, ते फुल गाठला असता सोट. टँगलनी टाकला रे जरशी.
हे दे.
टाकते किती? तामुकला तीन ते दगडान.
टाकलाय पूर्ण. सोर चल वर्षी कार म्हणजे कारात येऊ चल. ताप फाटेल उपटीताना. परत परत अटकणारच आहे तो.
कार. हा?
एक झालं बघ. आहे, आहे, चोल जाईल आहे. तो जाम गाड्या तो कोण झालं नाही.
नाही, दगड पाया बसेल.
जेवतो आणि त्याला नाही ते.
हा, चिखलार पडला असेल, गावला असेल, दगडान पडला हो. आईली, पै दोरायला, ही आईली, लोई आईली. घ्या तो तसाच होरीन घ्या तो वरून.
मित्रांनो, आज आपण आलो ते म्हणजे घरी. मगाशी तुम्हाला दाखवलं, रात्र झाली म्हणून तुम्हाला दाखवताना आले किती सोट भेटले ते. आता तुम्हाला दाखवतोय भरपूर आपल्या मित्रांनो आहेत ते सोट. हे बघा, कमीत कमी 7 ते 8 किलो मित्रांनो सोट आहे. आणि सोटाची साईज बघा, आता तुम्हाला दाखवते जवळ. धर.
म्हणजे दिसते ना एक. तर मित्रांनो, आता आपल्याला सोट आणि सोट बघा. तर आमचे मांजर जाते ते सोट खायला. आणि सोट बघा मित्रांनो, कसले खतरनाक साईजचे मित्रांनो. आणि टायगर तुम्हाला दाखवतो एक टायगर बघा कसल्या साईजचा, एकदम बंपर टायगर, एकदम खतरनाक असा. आणि आणखीन भरपूर असे सोट आहेत मित्रांनो. हे आपले सोट आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला एकानं भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.